नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये सर्वायकल कॅन्सर विरोधी मोफत लसीकरणाबाबत आपण पाहिलं. तर मग सर्वायकल कॅन्सर आहे तरी काय? आपल्या शरीरामध्ये कोणत्याही भागामध्ये अनियंत्रित आणि नको असलेली गाठींच्या स्वरूपातील पेशींची वाढ म्हणजे कॅन्सर होय. तर हीच गाठरूपी पेशींची वाढ सर्विक्स एरियामध्ये झाली असेल तर याला सर्वायकल कॅन्सर म्हणतात. सर्विक्स एरिया म्हणजे गर्भाशयाच्या मुखाजवळचा भाग. या आजाराची लक्षणे तशी लक्षात येत नाहीत, पण आजार वाढत जाईल तशी काही लक्षणे दिसून येतात, जसे की अनियमित रक्तस्राव, थकवा, पायात किंवा पाठीच्या खाली वेदना, व्हाईट डिस्चार्ज, व्हाईट डिस्चार्जमुळे येणारा दुर्गंध अशा प्रकारची काही लक्षणे असतात. स्मोकिंग करणे, 5 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त काळासाठी गर्भनिरोधक गोळ्यांचा वापर यासारख्या गोष्टींमुळे हा कॅन्सर होतो. म्हणूनच सरकारने महिलांमध्ये जागृतीसाठी लसीकरणाची घोषणा केली आहे. त्यामुळे महिलांनो, लसीकरणाचा लाभ घ्या, आपल्या आरोग्याविषयी सतर्क राहा. धन्यवाद. आणि दिलेली माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा.